मित्रांनो, खूप खूप स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण नवीनच 3000 इंग्लिश शब्दांची सिरीज चालू केलेली आहे. म्हणजे 3000 मराठी शब्द तुम्ही पाहणार आणि त्यासोबतच इंग्लिश शब्दसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार की त्या शब्दाला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं. तर बघा, इंग्लिश शिकत असताना शब्दसाठा आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे. तसंच याच्यानंतर आपण वर्ब्स याच्यावरती 3000 वर्ब्स घेऊन येणार आहे अशाच प्रकारे. आणि स्पोकन इंग्लिशसाठी जे वाक्यरचना लागते ते वाक्यरचनेवरती आपण व्हिडिओज तर बनवतच आहोत दररोज. आपण 6 महिन्याचा स्पोकन इंग्लिश कोर्स खास त्यासाठी अपलोड केलेला आहे, जेणेकरून सर्व गोष्टी तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर मिळतील. तर बघा, सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओज पाहायचे असतील याच्या पूर्वीचे तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तसंच याचे जे व्हिडिओज येतील हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये पाहायला भेटतील. बघा, पहिला शब्द या ठिकाणी तुमच्या समोर आहे घर, ज्याला हाऊस आणि होम असं सुद्धा म्हणतात. बघा, दोन अर्थ होतात, हाऊस आणि होम, लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे बघा माणूस. काय? माणूस. इंग्लिशमध्ये त्याला पर्सन किंवा ह्युमन असं म्हणतो. ठीक आहे, तर बघा, वाचन पण करता आलं पाहिजे व्यवस्थितपणे, म्हणून या ठिकाणी आपण कशा प्रकारे वाचन करायचं हे मराठीमध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, पर्सन किंवा ह्युमन, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे पाणी, म्हणजे याला वॉटर असं म्हणतो. पाणी याला काय म्हटलं जातं? वॉटर. पुढचा शब्द आहे अन्न. काय? अन्न, याला फूड असं म्हटलं जातं, फूड. पुढचा शब्द आहे बघा शाळा. काय? शाळा, याला स्कूल असं म्हटलं जातं, स्कूल. पुढचा शब्द आहे काम, याला इंग्लिशमध्ये वर्क किंवा जॉब असं म्हटलं जातं, वर्क किंवा जॉब. पुढचा शब्द आहे रस्ता, याला इंग्लिशमध्ये रोड किंवा वे असं म्हटलं जातं, रोड किंवा वे. ठीक आहे, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे वेळ, याला इंग्लिशमध्ये टाइम असं म्हटलं जातं, वेळ याला काय म्हटलं जातं? टाइम. पुढचा शब्द आहे दिवस. काय? दिवस, याला डे असं म्हटलं जातं, दिवस याला डे असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे रात्र. रात्र याला नाईट असं म्हटलं जातं, रात्र याला नाईट असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे सूर्य, याला सन असं म्हटलं जातं, सूर्य याला सन असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे चंद्र, याला मून असं म्हटलं जातं, चंद्र मून. पुढचा शब्द आहे तारा, याला स्टार असं म्हटलं जातं, तारा स्टार. पुढचा शब्द आहे हवा, याला एअर असं म्हटलं जातं, हवा याला एअर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे जमीन, याला लँड किंवा ग्राउंड असं म्हटलं जातं, जमीन याला लँड किंवा ग्राउंड असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे झाड, याला ट्री असं म्हटलं जातं, झाड ट्री.
पुढचा शब्द आहे फूल, याला फ्लावर असं म्हटलं जातं. फूल याला फ्लावर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे फळ, याला फ्रूट असं म्हटलं जातं. फळ याला फ्रूट असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे पुस्तक, याला बुक असं म्हटलं जातं. पुस्तक याला बुक असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे पेन, याला इंग्लिशमध्ये पण पेनच म्हणतो. Pen, pen. पुढचा शब्द आहे खुर्ची, याला इंग्लिशमध्ये चेअर असं म्हणतो. खुर्ची, चेअर. पुढचा शब्द आहे टेबल, याला इंग्लिशमध्ये पण आपण टेबलच म्हणतो. Table, table. पुढचा शब्द आहे दार, याला डोअर असं म्हणतो. दार याला डोअर. पुढचा शब्द आहे खिडकी, याला विंडो असं म्हणतो. खिडकी याला विंडो. पुढचा शब्द आहे पैसा, याला मनी असं म्हणतो. पैसा याला काय म्हणतो? मनी. पुढचा शब्द आहे बाजार, याला मार्केट असं म्हणतो. बाजार काय म्हणतो त्याला? मार्केट. पुढचा शब्द आहे दुकान, याला शॉप असं म्हणतो. दुकान याला काय म्हटलं जातं? शॉप. पुढचा शब्द आहे मित्र, याला फ्रेंड असं म्हणतो. मित्र, फ्रेंड. पुढचा शब्द आहे आई, याला मदर असं म्हणतो. आई, मदर. पुढचा शब्द आहे वडील, याला फादर असं म्हटलं जातं. वडील, फादर. पुढचा शब्द आहे भाऊ, याला ब्रदर असं म्हटलं जातं. भाऊ, ब्रदर. पुढचा शब्द आहे बहीण, याला सिस्टर असं म्हटलं जातं. बहीण, सिस्टर. पुढचा शब्द आहे कुटुंब, याला फॅमिली असं म्हटलं जातं. कुटुंब, फॅमिली. पुढे आहे गाव, याला विलेज किंवा टाउन असं म्हटलं जातं. विलेज किंवा टाउन. पुढचा शब्द आहे शहर, याला सिटी असं म्हटलं जातं. शहर, सिटी. पुढचा शब्द आहे देश, याला कंट्री असं म्हटलं जातं. देश, कंट्री. पुढे आहे भाषा, याला लँग्वेज असं म्हटलं जातं. भाषा, लँग्वेज. पुढचा शब्द आहे नाव, याला नेम असं म्हटलं जातं. नाव, नेम. पुढचा शब्द आहे गोष्ट, याला थिंग किंवा स्टोरी असं म्हटलं जातं. थिंग किंवा स्टोरी म्हणजे गोष्ट. पुढचा शब्द आहे विचार, याला थॉट किंवा आयडिया असं म्हटलं जातं. थॉट किंवा आयडिया म्हणजे विचार. पुढचा शब्द आहे मन, याला माइंड किंवा हार्ट असं म्हटलं जातं. मन म्हणजे माइंड किंवा हार्ट, लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे भावना, म्हणजे इमोशन किंवा फिलिंग. इमोशन किंवा फिलिंग म्हणजे भावना. पुढचा शब्द आहे सुख, म्हणजे हॅपीनेस. सुख म्हणजे काय? हॅपीनेस. पुढचा शब्द आहे दुःख, याला सॅडनेस किंवा सॉरो असं म्हणतो. सॅडनेस किंवा सॉरो.
पुढचा शब्द आहे राग म्हणजे अँगर. राग म्हणजे अँगर. पुढचा शब्द आहे भीती म्हणजे फिअर. भीती म्हणजे फिअर. पुढचा शब्द आहे प्रेम म्हणजे लव. प्रेम म्हणजे लव. पुढचा शब्द आहे खेळ म्हणजे गेम. खेळ म्हणजे गेम किंवा प्ले असं पण म्हणतो. काय म्हणतो? प्ले म्हणजे खेळ असं सुद्धा होतं. पुढचा शब्द आहे बॉल म्हणजे बॉल. बॉल याला काय म्हटलं जातं? बॉल किंवा चेंडू पण आपण म्हणतो मराठीमध्ये, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे मैदान. काय? मैदान म्हणजे ग्राउंड किंवा फील्ड. मैदान म्हणजे काय? ग्राउंड किंवा फील्ड. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण 50 शब्द पाहिलेले आहेत मराठी शब्द, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं. आणि या ठिकाणी जो नंबर दिलाय ना, हा नंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण 3000 शब्द घेणार आहोत. ठीक आहे. तर प्रत्येक शब्दासमोर तुम्हाला नंबर पाहायला दिसेल. याचं कारण असं आहे की मित्रांनो, जरी एखाद्या मित्राला विचारलं की बाबा तुझे शब्द किती पाठ आहे, तर त्याला सांगता येत नाही. जर तुम्ही ही सिरीज पूर्ण केली तर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की बाबा हां, मी 3000 शब्दांची सिरीज पूर्ण केली, माझे 3000 शब्द पाठ आहेत. तसंच त्याच्यानंतर लगेच आपण 3000 वर्ब्स याची सिरीजसुद्धा चालू करतोय. तर चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching.